स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग जरी आला असला तरी चांगलेच वातावरण तापू लागलेलं आहे. प्रत्येक उमेदवारांनी आपली कंबर कसलेली आहे. आज आपण प्रभाग क्रमांक चारमध्ये जनतेच्या मनाचा कौल जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथल्या नागरिकांची जाणून घेऊया. चला, का आता राज राजकीय दबाव वापरून हे करत आहेत की पैसे वाटप हे ते चालू आहे, त्यावर तुमचं काय मत?
नाही नाही, या भागात तसं काही नाही. ही कॉलनी आहे, सुशिक्षित कॉलनी आहे. यामध्ये कुठला पैशाचा वापर होत नाही. सगळे लोक सुशिक्षित आहेत आणि सगळे मतं आपल्या मतापर्यंत येऊन त्याचं मतदान करणारी लोकं आहेत.
काय वाटतं या भागातील नगरसेवक कोण होणार?
या भागातले नगरसेवक इथले महायुती भाजप आणि शिवसेना आघाडीचे मनोज मनोज हिंगमिरे, दिलीप झोळ, मोनाली कुप मोनाली मोनाली कुपटे आणि मोनाली मांजरे आणि स कुमटे हे ते चार नगरसेवक निवडून येणार. हे ह्याबद्दल काय खात्री खात्री नाही त्यांना, कारण झोळ साहेबांनी या भागामध्ये नगर ह्याच्यापूर्वी दहा वर्षे नगरसेवक काम केले. त्यांनी बांधकाम समिती सभापती असताना, पाणीपुरवठा सभापती असताना त्यांनी पाण्याचा प्रश्न या भागातला पूर्णपणे हे केलेला आहे, त्यांनी सम सोडवलेला आहे. त्यामुळे त्यांचं आणि त्यांचं कामाची धडाडे आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये हे चारही उमेदवार भाजप महायुती भाजपचे आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते निवडून येणार, एकशे एक निवडणार, त्याबद्दल काय शंका नाही. बाकीचे जे उमेदवार आहेत ते या भागामध्ये नवके नवीन उमेदवार आहेत, ते या भागाचे बाहेरचे उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांचा काय विषय नाही आहे. त्यामुळे हे भागामध्ये चारही उमेदवार निवडून येणार एक एक खात्री आहे याबद्दल.
ठीक ठीक आहे मामा. मामा, तुम्हाला काय वाटतं या भागातल्या सगळ्या अडचणी संपलेल्या आहेत?
संपलेल्या म्हणजे रस्तेच झालेले नाहीत, नाहीतर मग सगळं संपलेलं आहे. रस्ते कॉलनीचं झालेलं नाही आहेत,
बरं,
रस्ते व्हायला पाहिजेत.
नवीन नगरसेवकांच्याकडून अपेक्षा काय आहेत?
नवीन नगरसेवकांच्याकडं काय आ- निवडून आल्यानंतर रस्ते वगैरे सगळ्या व्यवस्थित सुविधा व्हायला पाहिजेत, एवढंच अपेक्षा, बाकी काय.
निवडून कोण येणार असं वाटते?
निवडून आता अं, दिलीप झोळ, मनोज हिंगमिरे, परत अं, संतोष कुपटे आणि कोणतरी एकटे आहेत ते, त्यांचा तरी जोर आहे, निवडून येणार ते.
आपल्यावर महिला भगिनी देखील आपल्यासोबत आहे तिथं समोर, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया त्यांच्या मनातला नगरसेवक कोण आहे.
काय सांगाल दीदी, कोण नगरसेवक होईल असं वाटते?
आम्हाला दिलीप गेनबा झोळ हे नगरसेवक म्हणून पाहिजे आहेत आमच्या प्रभागात. अं,
आधी पण नगरसेवक होते, त्यांनी एकदा कामं केलेले आहेत.
केल्यात त्यांनी, भरपूर कामं केल्यात ह्याच्या अगोदर.
अजूनही इथनं पुढं करणार.
अजूनही इथनं पुढं करणार. आम्हाला तेच हवे आहेत आता नगरसेवक म्हणून आमच्या प्रभागात.
त्यांचं बा चिन्ह धनुष्यबाण आहे.
त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि आम्हाला तेच पाहिजे आहेत नगरसेवक म्हणून.
काय वाटते त्यांच्याकडून न- निवडून आल्यावर त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे?
त्यांनी आतापर्यंत भरपूर कामं केले आहेत. पाणी पुरवठा अधिकाऱ्याचे होते त्यांनी, परत पाणी पुरवठा आधी अ, बांधकाम सभापती होतात आणि बरेच कामं भरपूर केले आहेत.
बांधकाम सभापती
लोकांना मदत पण, गरजू लोकांना भरपूर मदत केलेली आहे त्यांना. तेव्हा आमची सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी ह्या प यावं निवडून.
यावं आणि त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे.
धनुष्यबाण आहे आणि त्यांच्या सगळ्याच म्हणजे कमळाचे सगळे जे आहेत आता म्हणजे अ, हे
पॅनल टू पॅनल पूर्ण निवडून येणार त्यांना
याला
यायला पाहिजे सगळं,
महायुतीचं.
हां.
पूर्ण सगळं निवडून यायला पाहिजे. त्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे आणि इथून पुढे मदत करतील ही आम्हाला त्यांची आशा आहे.
या भागातला सगळ्या लोकांचा सपोर्ट त्यांना आहे मग.
हो, सपोर्ट आहे त्यांना, भरपूर सपोर्ट आहे. कारण एवढे वर्ष त्यांनी भरपूर वेळा निवडून आलेले आहेत आणि कामं पण तशी केलेली आहेत त्या लोकांनी. तेव्हा आमची सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी निवडून यावं.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चार मधील आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण त्यांचा कौल जाणून घेऊया.
तिकडे तिकडेच घ्या, तिकडेच घ्या.
मामा, काय सांगाल, तुम्हाला नगरसेवक कोण पाहिजे या भागातला?
आम्हाला चारही नगरसेवक पाहिजे महायुतीचे,
का असं का?
कारण ह्या प्रभागात काम करणारे हे चारही उमेदवार चांगले आहेत.
यातले एक उमेदवार आधी पण हे होते, नगरसेवक होते.
हो, ते बांध दिलीप झोळ साहेब हे पहिले पूर्वी बांधकाम सभापती होते, परत पाणीपुरवठा सभापती होते. आता इथं इंदिरा कॉलेज आमचे चेअरमन आहेत. या भागातल्या सगळ्या सुविधा त्यांचं बारीक लक्ष असतंय.
हो, ते निवडून येणार.
शंभर टक्के येणार. चारही महायुतीच्या सीटा आमच्यात निवडून येणार.
मामा, काय सांगाल, या भागातला नगरसेवक कोण होणार, तुमच्या मनात कोण आहे?
आमच्या मनात हे चारही नगरसेवक निवडून येणार. आणि याच्या अगोदर हे दिलीपराव झोळ हे पा पाणीपुरवठा सभापती होते, त्यावेळी त्यांनी म्हैसाळच्या टप्पा नंबर एकवर जाऊन संपूर्ण चौ तिथली पाहणी करून पाणीपुरवठा कसा करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यावेळेला यश आलेलं आहे पाणी टंचाईच्या काळात. आत्ता माझं असं मत आहे की ह्या तिन्ही नगरसेवकांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की आम्ही पाणी इचलकरंजीचा प्रश्न सोडवणार आहे म्हणून, पण ते सोडवणार कसा, तर त्यांनी एक आम्हाला वचन दिले की म्हैसाळ बंधारामधून, कारण म्हैसाळ बंधारा आता जवळजवळ वीस किलोमीटरपर्यंत पाणी साठा होणार आहे आणि त्या पाण्यासाठी मुळं आपल्या इचलकरंजीला भरपूर पाणी मिळालं आहे आणि त्यासाठी त्यांनी राहुल आवाडे यांच्यामार्फत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडे त्यांनी जोराचा प्रयत्न करणार हे आम्हाला वचन दिलेलं आहे आणि आम्ही त्या वचनानुसार यांना संपूर्ण महायुती आघाडीला, शिवसेनेला आणि भाजप भाजपच्या सर्व पक कार्यक सर्व उमेदवारांना आम्ही भरघोस मतानं निवडून देणार आहे.
मामा, जनतेनं परत एकदा त्यांना संधी दिलेली आहे, त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत तुम्हाला?
जे उमेदवार आता निवडणुकीला उभे राहिलेले आहेत त्यांनी आपल्या कामातनं याच्यापूर्वी ठसा उमटवलेलंच आहे. ते त्यातले दोन नगरसेवक माजी होते, पण आत्ता नवीन जे दोन आहेत ते पूर्वीपासून जनतेची सेवा करत आलेले आहेत. जनतेच्या मनातले चारही उमेदवार असल्यामुळं प्रभाग क्रमांक चारमध्ये हे महायुतीचे चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार. आणि विकास हा इंदिरा कॉलनीमध्ये फक्त म्हणजे इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो राहुल आवाडे आमदार आणि मुख्यमंत्री यांनी तो नक्की सोडवणारच आहेत. हा प्रभाग चारचा प्रश्न नाही आहे, पूर्ण इचलकरंजीचा आहे. त्यामुळं पाणी प्रश्न एक सोडवला तर आमच्या भागातल्या सर्व सुविधा आम्हाला मिळाल्यासारख्या आहेत. फक्त पाण्याचा विषय हा भविष्यात सोडवणं गरजेचं आहे.
म्हैसाळ बंधारा.
त्यामुळे हे चारही उमेदवार चांगले नेतृत्व करणार आणि सगळ्या योजना सक्सेस करणार हा आमचा विश्वास आहे, म्हणून ते निवडून येतील.
मामा, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला नगरसेवक कोण?
आमच्या न भागातले हे चारही नगरसेवक इथल्याच भागातले आहेत, त्यामुळं काही धड सगळी धडाडीचे कार्यकर्ते आहेत, काम करणारेच आहेत. त्यामुळं आम्ही सर्व सगळं सामान्य लोक सगळ्याच जनता पाठीशी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
सगळे उमेदवार स्थानिकच आहेत इथले, विकास करतील असं वाटते?
हां, स्थानिक विकास करणार.
धन्यवाद. प्रभाग क्रमांक चारमधील आपण नागरिकांच्यावर जनतेकडून आपण जाणून घेतले की त्यांच्या मनातला नगरसेवक कोण होणार, त्यांचं जनतेचा कौल जाणून घेतलेला आहे. त्यामुळे या प्रभागातील निवडणूक ही रंगतदार ठरणार आहे. कॅमेरामॅन निखिल विसेसह मी रोहन एरलगे, M Marathi, Ichalkaranji.